नमस्कार, cook with meena आपले स्वागत आहे. आणि मी बनवणार आहे हरभरा डाळीचे भजी आणि ते कसे तर रेसिपीमध्ये बघूयाच आपण. तर ह्यासाठी रेसिपी आपल्याला शेवटपर्यंत बघायची आहे. तर ह्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ मी 2 वाटी घेतलेली आहे. तर तुम्हाला एक्स्ट्रा लागणार असतील तर तुम्ही 2 ऐवजी 4 वाट्या देखील घेऊ शकता. हे बघा, तर मी हे 4 तास आधी भिजत घातलेले आहे हरभऱ्याची डाळ. मी तुम्हाला काढून दाखवते यामध्ये. तर हे बघा, हे छान फुगलेले आहेत. तर तुम्हाला 4 ते 5 तास असे भिजत घालायचे. आता ह्यासोबत आपल्याला लागणार आहे उडदाची डाळ. हे बघा, ही देखील मी 4 तास भिजत घातलेली आहे. तर हिचं पाणी काढून मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, ही देखील मी 4 तास भिजत घातलेली आहे. आणि हे बघा, डाळ छान भिजलेली आहे. तर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ह्यात पाणी जास्त वापरायचं नाही आहे, तर पाणी यामधलं काढून टाकूया. तर थोड्या पाण्यामध्ये आपल्याला डाळ ही बारीक वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ घालून घेऊया. तर ह्याचं साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर डाळ घेऊया आणि ही डाळ हे बघा, ही देखील एकत्र वाटून घेऊया. तर तुम्ही देखील करून बघा, हे भजी खूप छान लागतात. तर ह्यामध्ये आपल्याला घालायचं, तर ह्यासाठी आपल्याला लागणार आहेत 4 मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. तर कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर हे बघा, मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या घालूया. हे अशा तोडून घालायचे. कोथिंबीर घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत. हे बघा, अर्धा चमचा जिरे हे घालूया यामध्ये. आता हे साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. थोडंसं अर्धी वाटी पाणी घातलं तरी चालेल. तर ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घालूया अर्धी वाटी. आता हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर हे वाटून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर
तुम्ही बघू शकताय डाळ मी वाटून घेतलेली आहे. हे बघा, हे बघा, ही छान वाटलेली आहे, ही काढून घेऊया. तर ह्यासाठी आपल्याला फक्त अर्धी वाटीच पाणी घ्यायचं आहे, याने पीठ छान तयार होतं आहे. आणि डाळ ही एकदम बारीक करायची आहे, मोठी अशी ठेवायची नाही आहे. तर ह्या पद्धतीनेच आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान पीठ तयार झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे यामध्ये. आणि पीठ हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. तर हे बघा, हातानेच आपल्याला असं फेटून घ्यायचं, जसं आपण भजीचं पीठ तयार करतो तसं. यामध्ये हे बघा, टाकून चेक करू शकताय पीठ तयार झाले का ते. हे बघा, हे छान तरंगते आणि पीठ तयार आहे. तळण्यासाठी गॅसवर तेल ठेवून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय तेल हे तापलेलं आहे. आता आपल्याला भजी सोडून घ्यायचे. तर हे बघा, तर पीठ हे असं घ्यायचं आहे हाताने. हे बघा, इतकी अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. आणि हे बघा, पीठ असं हातावर घ्यायचं आहे आणि सोडायचे, छोटे छोटे भजी सोडून घ्यायचे. अगदी थोड्याशा पिठात भरपूर असे भजी होतात. गॅस मीडियम करूया. तुम्ही बघू शकता हे आपोआप वर येतात. हे बघा, आणि यामध्ये आपण सोडा किंवा इनो घातलेला नाही तरी देखील हे बघा हे छान फुगलेले आहे. तुम्ही बघू शकता हे छान भाजलेले आहे. आता हे काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असे भजी तयार आहेत. तर एका वेळेस तुम्ही भरपूर असे भजी बनवू शकता. हे बघा या प्रमाणात. तर हे भजी आपण सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. हे बघा, हे बघा, मीडियमवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. रेसिपी पूर्ण बघितलात तर तुम्हाला यामध्ये पाण्याचा अंदाज वगैरे मी व्यवस्थित सांगितला आहे ते समजेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्स देखील तुम्हाला चेक करायचा आहे. आता आपण ही भजी काढून घेऊया. हे बघा, भरपूर सारे भजी होतात. तर तुम्हाला दहीवडे खावेसे वाटले असतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर उरलेले मी नंतर बनवणार आहे, गॅस बंद करणार आहे आणि मी तुम्हाला हे भजी कसे खायचे ते दाखवते. तर तुम्ही बघू शकता यासाठी आपल्याला दही लागणार आहे. दह्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि दही हे छान चमच्याने फेटून घेतलेलं आहे. हे बघा ह्या पद्धतीने. दही हे आंबट नाहीये, जर आंबट असेल तर तुम्ही यामध्ये थोडं अजून पाणी घालू शकताय. तर ह्या पद्धतीचं आपल्याला दही हवं आहे. तर दह्यामध्ये आपल्याला अर्ध्या चमच्यापेक्षा कमी असं मीठ घालायचं आहे. ते छान मिक्स करायचं. तर मी तुम्हाला भजी हे बघा, तर भजी तुम्हाला दाखवते. हे बघा छान अशी जाळी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा छान सॉफ्ट झालेले आहे आणि आपण ह्याचे दहीवडे बनवणार आहे.
तुम्ही बघा तर अगदी सॉफ्ट असतात. हे बघा सॉफ्ट होतात, त्यामुळे आपल्याला पाण्यात घालावे लागत नाही. हे बघा गरम पाण्यामध्ये घालायला लागत नाही. हे भजी घेऊया प्लेटमध्ये. हे बघा, तर हे भजी ह्या पद्धतीने खायचे. आता ह्याच्यावर आपल्याला चिमूटभर मिरची पूड घालायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने. हे बघा सॉस घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरून, अगदी थोडीशी. हे बघा ह्या पद्धतीने. हे बघा छानच तुम्ही बघू शकता. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर हे भजी तुम्ही दही नसेल तर सॉस सोबत देखील खाऊ शकता. तर सॉस घेऊया, आता खूप छान लागतं. हे बघा, हे बघा, मस्त. आणि हो, रेसिपी शेवटपर्यंत बघायची आहे हा. हे बघा, तर तुम्ही बघू शकता हरभरा डाळीचे भजी तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका हा, म्हणजे माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. हे बघा, रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा.